महिनाभर फरार असलेला कोरटकर तेलंगणात पकडला गेला की शरण आला? आपला आवाजचे संपादक उत्तम कुटे यांचा स्पेशल रिपोर्ट. छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज यांच्याबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य करणारा आणि इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंत यांना धमकावणारा प्रशांत कोरटकर याला अखेर थेट तेलंगणा राज्यात महाराष्ट्र पोलिसांनी पकडले. पण तो सत्ताधाऱ्यांमुळेच फरार असल्याचा आरोप विरोधकांनी केला होता. तर आताही तो पकडला गेला नसून शरण आला असल्याचे त्यांनी सांगत महाराष्ट्र पोलिसांच्या कार्यक्षमतेवर पुन्हा प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय. दरम्यान न्यायालयाने अटकेपासून संरक्षण देण्यास नकार दिल्याने कोरटकरला पकडण्याशिवाय पोलिसांपुढे पर्याय राहिला नव्हता. दुसरीकडे मात्र मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्येतील मुख्य आरोपी कृष्णा आंधळे हा गेले 3.75 महिने अद्याप फरार असून त्यामुळे त्या गुन्ह्याचा तपास करणारी राज्याची सर्वोच्च तपास यंत्रणा सीआयडीला आरोपीच्या पिंजऱ्यात उभे करण्यात आले. कोल्हापूर पोलिसांनी कोरटकरला पकडले आहे, मात्र त्याबाबत त्यांनी गुप्तता पाळली आहे. बहुधा विधिमंडळाचे अर्थसंकल्पीय अधिवेशन सध्या सुरू असल्याने तेथे ही माहिती प्रथम द्यावी लागणार असल्याने पोलिसांनी ती दिली नसल्याचं कळतंय. या प्रकरणावरून विधिमंडळातही विरोधकांनी सत्ताधाऱ्यांना कोंडीत पकडले होते. त्यात कोल्हापूर सत्र न्यायालयाने कोरटकरचा अटकपूर्व जामीन अर्ज फेटाळल्यानंतर लगेच त्याला अटक का केली नाही अशी विचारणाही झाली होती. त्यानंतर त्याने उच्च न्यायालयात धाव घेतली. तेथे त्याचे अपील मंजूर करण्यात आले, मात्र अटकेपासून संरक्षण न देता सुनावणीसाठी तारीख मिळाली. यामुळेच अधिवेशनात सरकारची आणखी कोंडी होऊ नये म्हणून कोरटकर शरण आल्याची चर्चा आहे. त्याला दुजोरा देणारे वक्तव्य ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी लगेच केले. अटकपूर्व जामीन फेटाळल्याने त्याला शरण येण्यावाचून पर्याय राहिला नव्हता, असे त्या म्हणाल्या. कोरटकरला अटक करण्यामागे कालचा कुणाल कामराचा प्रकार असावा अशी शंका त्यांनी व्यक्त केली. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्येतील मुख्य आरोपी कृष्णा आंधळे जसा गेले 3.75 महिने अद्याप फरार आहे, तसाच कोरटकरही गेला महिनाभर पोलिसांना सापडत नव्हता. तो दुबईला गेल्याची चर्चा त्यातून रंगली होती. पण त्याचा पासपोर्ट त्याच्या पत्नीला पोलिसात जमा करावा लागल्याने तो दुबईला वा परदेशात पळणे शक्य नव्हते. त्यावर आज तो देशातच पकडला गेल्याने अखेर शिक्कामोर्तब झाले. दरम्यान त्याच्यासारख्या विकृत व्यक्तीला अटक झाल्याबद्दल सावंत यांनी समाधान व्यक्त केले. शिवप्रेमींच्या दबावातून ही अटक झाल्याचे त्यांनी सांगितले, परंतु त्याला शिक्षा होईपर्यंत आपली लढाई सुरूच राहणार असल्याचेही त्यांनी स्पष्ट केले. कोरटकर याला पोलिसांनी अटक केली, तो त्यांना शरण आला. महिनाभर फरार राहिल्यानंतर आताच तो का हजर झाला व अटक झाला याविषयी आपल्याला काय वाटते ते तुम्ही आम्हाला कमेंट करून कळवा. धन्यवाद.